परत तो नदीमध्ये ओंजळ बुडवायचा आणि ओंजळभर पाणी घेऊन ओम नम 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 स्वाहा. गाडगे बाबा त्या भटजीच्या जवळ गेले आणि गाडगे बाबांनी प्रश्न केला की भटजी बुवा, तुम्ही काय करताय?
हा. काय करताय?
भटजी बुवा म्हणाले, मी सूर्य देवतेला पाणी अर्पण करत आहे.
हा.
बाबा म्हणले असं? बाबांनी पण धोतरवरती केलं आणि बाबा पण गुडघाभर पाण्यामध्ये गेलं.
हा.
आणि गाडगे बाबा काय करू लागले, असं ओंजळीत पाणी घ्यायचे, असं पाणी टाकायचे, असं ओंजळीत पाणी घ्यायचे, असं पाणी टाकायचे, असं ओंजळीत पाणी घ्यायचे, असं पाणी. भटजीला जाम टेन्शन आलं आणि भटजीनं बाबांना विचारलं, बाबा तुम्ही काय करताय?
काय करताय?
गाडगे बाबा म्हणले, बाप्पा लका, इथून पाचशे किलोमीटर दूर माझं शेत आहे, शेताला पाणी पाजतोय, पाणी पाजतोय, पाणी पाजतोय.
बाप्पा लका, हा. पाणी पाजतोय, पाणी पाजतोय.
भटजी म्हटला, बाबा तुम्ही पाणी घेताय, पाणी टाकताय, पाणी इथं.